असर्जन येथील बौद्ध स्मशानभूमीवर अतिक्रमण करणाऱ्यावर त्वरित प्रतिबंध करा. जनता पॅंथरची जिल्हाधिकाऱ्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरातील असर्जन भागातील गोदावरी नदी काठी बुद्धांची स्मशानभूमी आहे. मागील 60 वर्षापासून सदरची ही स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीवर आजूबाजूच्या राजकीय नेत्यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करून स्मशानभूमीची जागा हडप करत आहेत व दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यावर त्वरित प्रतिबंध करून संबंधितावर कारवाई करावी या मागणीसाठी जनता पॅंथर व असर्जन येथील बौद्ध बांधवांच्या वतीने मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देऊन उपरोक्त मागणी केली आहे. सदर या संदर्भात जनता पॅंथरचे अध्यक्ष आकाश चव्हाण यांच्यासह स्थानिक नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सदरची प्रतिक्रिया आज सोमवारी दुपारी 1:45 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
जय भीम, जय शिवराय. मी आकाश चव्हाण. आम्ही सर्व गावकऱ्याकडून आणि जनता पॅंथर संघटनेतर्फे आमच्या गावामधील स्मशानभूमी ही आज 60 वर्ष झालं बौद्ध म्हणजे आमच्या सर्व गावकऱ्याच्या ताब्यात आहे आणि दत्तात्रय मंदिर याच्यापासून ते पूर्ण जागा ही बौद्ध समाजाच्या ताब्यात असून तिथं आम्ही बौद्ध समाजाच्या अंत्यविधी व दफनविधी समजा असेल लहान लहान लेकराचा, हा आम्ही तिथं केलेला आहे. त्या जागेवर आम्ही आज 60 वर्ष झालं अंत्यविधी व दफनविधी हे करीत असतो आणि आता काही धनदांडगे हे आमच्यावर अतिक्रमण, त्या जागेवर अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहेत. त्या निमित्ताने आम्ही कलेक्टर साहेबाला आज निवेदन दिलेलं आहे की आमची आम्हाला जागा आम्हाला तिथे स्मशानभूमी बांधून देऊन आम्हाला संरक्षण भीत बांधून देण्यात यावी, या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे.
निवेदन दिलं सर. सुमनबाई रगडे, जय भीम. आम्ही बौद्ध समाजाची स्मशानभूमी असर्जन इथं मध्ये आम्हाला तिथं 60 वर्षापासून आम्ही तिथं सगळं विधी हे करीत असतो. तेव्हापासून आम्हाला आडवे यायले तर जातीवादी करायले तर तिथं आम्हाला. आमच्या नावानं सातबारा आहे, सगळं आहे आमच्या नावानं, पोस्ट नकाशा आहे, सगळं आहे आमच्या नावानं. हां, सर्व पुरुष आमच्या नावानं असतावळी तरी बी आम्हाला तिथं हां धनदांडगेच्या डोळ्यात जागा खूपच आहे तिथं आम्हाला. हां, आम्ही कलेक्टर मागणी केली. हां, स्मशानभूमीचा विकास करण्यात यावा आम्हाला, असा सगळी मागणी केली.
जय भीम करते मी रगडेबाई सर्वांना. मी जशी नांदाय आले तशी ती आमची स्मशानभूमी आहे आणि ते लोक आमच्यावर अत्याचार करायले, झेंडे राहून घेतले आणि ते म्हणायचे आमची जागा आहे म्हणून आम्हाला प्रयत्न करायला येतं दाबायचा, एवढंच बोलते मी.
आपण काय मागणी केली?
म्हणजे तिथं आम्हाला तिथं ते स्मशानभूमी बांधून द्यावं त्या आमच्या त्या याच्या आसर्जनमध्ये आणि ते आमचा आमचा ग्राउंड करून द्यावा आम्हाला, ते हे करावं, पिंजरे करून द्यावं. हां, असं.
आज आम्ही समस्त आसर्जनवासियाच्या वतीनं जे आसर्जनला गेल्या 60 वर्षापासून बौद्ध स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीचे सर्व कागदपत्र आमच्याकडं असतावेळी सुद्धा गावातील काही धनदांडग्यांनी त्या जागेवर डोळा ठेवलेला आहे आणि ती जागा कब्जा करून ती त्यांना गिळंकृत करण्याच्या प्रयत्नात आहेत. तरी आम्ही आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांना अशी विनंती केली की आमची जी 60 वर्षापासूनची स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीचा विकास झाला पाहिजे, त्या ठिकाणी संरक्षण भिंत झाली पाहिजे, त्या ठिकाणी स्मशानभूमीचं सुशोभीकरण झालं पाहिजे, त्या ठिकाणी मुबलक मूलभूत सोयी सुविधा त्या ठिकाणी देण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि जे धनदांडगे लोक जे आमची जागा हबळाकण्याच्या प्रयत्नात आहेत, आम्ही ते कदापि होऊ देणार नाही. यापुढे आम्हाला आंदोलन, मोर्चे वगैरे काढण्याची वेळ आली तरी आम्ही भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन, मोर्चे, उपोषण वगैरे आम्ही करण्याची आमची तयारी आहे. आमची एकच मागणी आहे, बौद्धाची स्मशानभूमी बौद्धाच्या ताब्यात असली पाहिजे आणि त्या ठिकाणी मौता त्या ठिकाणी जाळण्याकरता त्या ठिकाणी 2-3 पिंजरे उभारण्यात यावे अशी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना मागणी केलेली आहे.